मस्त.
आंबा पोळी. हे गवतात पिकलेले आंबे आहेत, ओरिजिनल एकदम.
ओके, तुम्हाला ज्या कॅमेरा जवळ घेऊन जातो म्हणजे तुम्हाला सुगंध येईल. वा. सर्वांना नमस्ते. इथे बघा आज मी
आज आमचा आंबेवाला परत बसलेला आहे.
बघा मला बसवलाय, ती बोलते. कधी मी कॅमेऱ्याच्या पाठी असलो की मी बोलतो, असं उलट होतं. इकडे बघा सर्व आंबे घेऊन बसलोय. आणि तुम्हाला सांगू, मी तुम्हाला सांगितलं होतं की जोपर्यंत ट्रस्टेड आंबे, चांगले क्वालिटीचे आंबे, न खराब होणारे आंबे, चविष्ट आंबे आणि ओरिजिनल रत्नागिरीचे आंबे, हे सर्व जर ऑप्शन्स एका आंब्यामध्ये आले तर ते आम्ही रिकमेंड करू तुम्हाला. आपल्या गेस्टसाठी मी बघा सुरुवातीला हे सर्व इकडे पण ह्या साईडला पण बघा जरा, जवळ जवळ येऊ नको कारण ॲड्रेस दिसायचा. आता तुम्हाला सांगतो प्रत्येक बॉक्सवरती ना, आता हे दोन बॉक्स आहेत ना बघा इथे, हे दोन जे बॉक्स आहेत ना ते आपले वरचे गेस्ट हाताने नेणार आहे आणि बाकीचे सर्व बॉक्सवरती ॲड्रेस प्रिंटेड आहे. इथे एक ॲड्रेस लावला आहे, हे बघा इथे लावलेला आहे, ह्याच्या इकडे, ह्याच्या खाली तिकडे, हे सर्व बॉक्स कुरिअर होणार आहे आज. कुरिअर करताना नाही दाखवणार कारण ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. आता मी दुपारी कुरिअरला घेऊन जाणार आहे. किती बॉक्सेस? एक दोन तीन चार पाच छे सात, सात मोठे, दोन डझनचे सात बॉक्सेस आणि एक डझनचा एक बॉक्स.
आठ.
तुम्हाला मँगोच्या प्राइस सांगायच्या अगोदर तुम्हाला इकडे कुरिअर चार्जेस सांगतो. हा बॉक्स दोन डझ दोन डझनचा जो बॉक्स आहे जो होम डिलिव्हरी होणार, ह्याचे तीनशे रुपये कुरिअर लागणार. ठीक आहे बघा, ह्या बॉक्सचे होम डिलिव्हरी म्हणजे तुमच्या घरपोच देणार, ह्याचे तीनशे रुपये. मी दोन दोन दाखवतो कारण तुम्हाला लक्षात आला पाहिजे. दोन डझनचे तीनशे रुपये. आणि जो एक डझनचा बॉक्स आहे तिथे इथे बघा हा जो बॉक्स आहे ह्याचे दोनशे रुपये लागणार.
सिंगल हा लास्ट.
एक डझन घेतला तर दोनशे रुपये, दोन डझन घेतला तर तीनशे रुपये. कुरिअर चार्जेस सांगितले मी तुम्हाला. ओके, आता आंब्याचा रेट सांगतो बघा. इथे आपल्याकडे हे जे बॉक्सेस आहे सातशे रुपयेवाले डझन आहेत. सातशे रुपयेवाले डझन बघा. हा बॉक्स म्हणून मी अर्धा ठेवलाय बघा तुम्हाला दाखवायला, कारण अर्धे आम्ही खात बसतोय. हे बघा फळ एकदम चांगला. आणि जर तुम्ही प्रत्यक्ष हातात घेतलात ना, हा कच्चा दाखवतो एक पक्का दाखवतो, हातात घेतलात ना हातात तर लगेच वजन समजतं की. आणि हा कॅरेट ना, हा कॅरेट आत्ताच गावातल्यांनी मला आणून दिला. ते बोलला तुम्ही विकतात ना तर हे आमचे पण विकून द्या. आता तुम्हाला एक फरक सांगतो बघा. हा गावातला तर हा आंबा घेतला ना मी, ह्याच्या दिसायला सेम असतील पण ह्याच्या वजनामध्ये लगेच माहिती पडतो की हा हेवी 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 साईज आहे आणि हा हा थोडासा कमी साईज आहे. तर हा आम्ही सिक्स हंड्रेडला देणार. ते सेवन हंड्रेडला बोलले, मी बोलले सेवन हंड्रेडला जाणारच नाही कुठेच. तर हे सेवन हंड्रेडवाले आहेत बघा डझन, सातशे रुपये डझन जे आपले ह्या पेटीमध्ये. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल एक पेटी दोन डझन घ्यावे लागणार ते कमीत कमी तरी. दोन डझनचे होणार सातशे सातशे चौदाशे आणि तीनशे रुपये कुरिअर.
सतराशे रुपयाला तुम्हाला हा बॉक्स पडेल. म्हणजे हे सर्व बॉक्सेस सतराशे सतराशेला गेलेले आहेत. आणि जर तुम्ही होमस्टेमध्ये येऊन घेऊन जाताय तर चौदाशे रुपयाला, जसं आहे तसं. पण तुम्ही स्टे येणार कधी, घेणार कधी? आणि हे आंबे आपल्या दहा दिवसात आपण कुरिअर तरी केले पाहिजे घरोघरी. तर हे समजलं तुम्हाला? आणि इथे बघा हा सर्वात हे जे समोर ठेवले आहेत मी, हे ॲक्च्युली घेतले होते आमच्यासाठी. आणि काय एवढे आता तसं संपणार नाही, मला समज एवढे संपायची गोष्ट नाही. आणि हा सर्वात लार्ज साईज, म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा आंबा नसतो, हा दिसतोय. तर हा आम्ही एट हंड्रेड रुपीजला देऊ तुम्हाला. जी मुद्दल भाव आहे, ज्या भावामध्ये हा आलेला आहे त्याच भावामध्ये आम्ही तुम्हाला देऊ. बघा हा बाहेर तुम्हाला मुंबईमध्ये दीड दोन हजार रुपये सांगणार, ह्याचा कमीत कमी सांगणार. हा आठशे रुपयामध्ये देऊ. आणि तुम्हाला एक सांगायचं, त्या बॉक्समध्ये, ह्या बॉक्समध्ये हे फक्त हे चोवीस बसतात, बरोबर? हे बघा हे बॉक्समध्ये बघा हे कसे बारा बसलेत खाली गाजर, हे बारा बसलेत, बरोबर? तसे हे फक्त दहा बसणार, म्हणजे मोठे साईज आहे, म्हणजे टोटल ह्या बॉक्समध्ये वीसच बसणार.
कारण की मोठे साईज आहे.
मग त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला लावून देऊ, ठीक आहे. म्हणजे जर तुम्हाला हे ऑर्डर करायची असेल तर तुम्ही आपल्या बुकिंग नंबरवर मेसेज करा eight six five seven three five seven four two six. परत रिपीट करतो, eight six five seven three five seven four two six. ह्या नंबरवर मेसेज करा की तुम्हाला सेवन हंड्रेडवाले बॉक्स पाहिजे का एट हंड्रेडवाले पाहिजे का सिक्स हंड्रेडवाले पाहिजे. सहाशेवाले अवेलेबल आहे, सातशेवाले अवेलेबल आहे, आठशेवाले अवेलेबल आहे. दोन डझ दोन डझनची पेटी होणार आणि दोन डझनच्या पेटीला कुरिअर चार्जेस तीनशे रुपये लागणार आणि एक डझनच्या पेटीला कुरिअर चार्जेस दोनशे रुपये लागणार, ठीक आहे. आंब्याची क्वालिटी एकदम चांगली आहे म्हणूनच आम्ही पुढे पाठवतो तुमच्याकडे, नाही तर आंबे आंबे आम्ही कधीच पुढे पाठवलेले नसते. आणि हे आंबे कसे अर्धे पिकवलेले आहेत त्याची गॅरंटी का, अर्धे पिकवलेले का घ्यायचे म्हणजे ते पिकतात तरी नाही, ते कोणकोणते कच्चे आंबे ना पिकतच नाही, किती पण ठेवायचा प्रयत्न केला ते पिकत नाही, खराब निघतात, चव नसते. कायच एकदम सुगंध एकदम जास्त चांगला एकदम एकदम. आता तुम्हाला समजलं, मला पटकन ऑर्डर द्या कोणाकोणाला घ्यायची असेल तर. आणि होमस्टेमध्ये येऊन घेणाऱ्यांनी तर बिंदास घेऊन जावा, त्याच्यात काय प्रॉब्लेम नाही. नंबर परत सांगतो, eight six five seven three five seven four two six. आणि कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही हे कटिंग करून दाखवलेत मोठे फळ, ते तुम्हाला दाखवतो मी कटिंग केलेले. आणि हे सर्व कुरिअर म्हणजे हे सर्व सेल्ड आहेत, हे ॲक्च्युली पैसे, आणि तुम्हाला फुल पेमेंट करायची मला, फुल पेमेंट आणि कुरिअर चार्जेस. म्हणजे जर हा बॉक्स मी मागवत असतो तर मी सतराशे रुपये मला जीपे सेंड करायचे आणि मग मी तुम्हाला सर्व ते ट्रॅकिंग नंबर आणि ते नंबर लगेच सेंड करणार. हे आज मी कुरिअरला देणार आणि जशी आजच्या व्हिडिओपासून जे ऑर्डर पडणार ते लगेच मी एक असू दे, दोन असू दे, तीन पेट्या किंवा सर्व असू दे, मी उद्याच्या उद्या की कुरिअर करून टाकणार मी तुमच्या घरी. तर इथे बघा आपल्याकडे लॉटमध्ये आंब्याच्या पेट्या आलेल्या आहेत. टोटल आत्ता माझ्यासमोर किती पेट्या आहेत माहिती आहे काय? एक, दोन, तीन, चार आणि इकडे टाकले की पाच, पाच आणि मल्टिप्लाय बाय टू दहा, दहा पेट्या म्हणजे दोन दोन डझनचे दहा पेट्या म्हणजे वीस डझन हे झालं. ते मोठे अजून म्हणजे टोटल माझ्याकडे आता पंचवीस डझन आंबे आहेत आणि हे आंबे फक्त आपल्या होमस्टेमध्ये जे गेस्ट येतील त्यांच्यासाठी. आता तुम्हाला सांगतो, इथे सर्व बघा हे जे बॉक्समध्ये आहेत ना, हे सातशे रुपये डझनवाले आंबे आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं तर बघा सहाशे रुपये, त्याच्यापेक्षा हा मोठा फळ आहे. तर मला वाटतं हे दोन बॉक्स उघडे आहेत, इकडे बघा, हे बघ काजल. आणि हे असे आंबे आहेत की एकदम आम्ही खाऊन बघितले, एकदम सुंदर आहेत. म्हणजे आतमध्ये किडका पण निघत नाही आणि चवीला पण एकदम सुंदर आहे बघा, दिसतंय तुम्हाला. तर असे हे दोन दोन डझनचे आंबे आहेत बघा. इथे पण दाखवलं तुम्हाला उघडा करून, हे पण दाखवतो आणि इकडे पण बघा, दिसले. ही झाली सेकंड साईज. म्हणजे मी तुम्हाला लास्ट टाइम बोललो होतो ना की ह्याच्यापेक्षा एक साईज वरती येते आणि तो लास्ट आंबा म्हणजे त्याच्यापेक्षा मोठा नसतं. तर हे सातशे वाले आंबे आहेत बघा सर्व. आणि हे परत सांगतोय, हे फक्त आपल्या होमस्टेमध्ये जे गेस्ट येतील त्यांच्यासाठी आम्ही हे अरेंज करून ठेवलेले आहेत, कारण ट्रस्टेड मँगो सेलर्स आपल्याला अवेलेबल झाले. म्हणजे आता कुठेतरी भेटले आपल्याला की त्यांचे आंबे चांगले आहेत, रत्नागिरीचे आंबे आहेत, चविष्ट पण आहेत आणि खराब पण हार्डली निघतात. नाहीच्या बरोबर सांगा, आम्ही ऑलमोस्ट तीन डझन खाल्ले असतील. कधी एक एखादा आंबा तो साईडून थोडासा असतो ना तसा असेल, बाकी एकदम छान. जरी काय वेगळा दिसत असेल पण एकदम छान आहे बघा. कोणताही आंबा तुम्ही कापलात ना, सुगंध घेतलात ना, तर तो आता कॅमेरा अजून जवळ असता तर तुमच्यापर्यंत पोहोचला असता. तर इकडे बघा हे सर्व दहा पेट्या तर आता आहेत, पण आता ह्याच्यातले तुम्हाला सांगू, ह्याच्यातले आता वरती गोल्ड मध्ये जे गेस्ट आलेत ना त्यांनी एक दोन तीन चार दहा या येल्लो प्ले येल्लो बॉक्स मधले चार बॉक्स ते घेऊन जातात आहेत, म्हणजे आठ डझन ते घेऊन जातात आहेत. आता तुम्हाला इकडे मी दाखवतो सर्वात मोठा फळ, म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा फळच नसतो. बघा पूर्ण कॅरेट बघा,
जड आहे खूप.
इथे पूर्ण कॅरेट जड किती आहे तुम्ही आता अंदाजा लावू नाही शकत, पण डायरेक्ट ज्यांना आंबे आवडतात त्यांच्याच आपण मांडीवर ठेवूया. आता लगेच घ्यायला पण लागली मांडीवर. अरे येणार आहे का तुझ्या मांडीवर ते? ते राहू दे पाठी. एक आंबा असाच आम्हाला एवढे मँगो बिंगो घेतले ना, त्याकडे दोन तीन आंबे होते ना, ते ना आमचा फायदा काय असतो माहिती आहे काय, वरचे पाच सहा आंबे जेवढे असतात ते आम्ही खातोय बघा. दिसलं हा फळ बघा, हाता पूर्ण बघा, हा हात पूर्ण बघा, पूर्ण हे बघा दिसलं.
अरे वा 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 वा.
सर्वात मोठा फळ हा, हा तीनशे ग्राम, पाव किलो तर जाऊ दे, तीनशे पेक्षा पण वरचा आहे. आणि पिकल्यानंतर एवढ्या, जर कच्चा असता तर अजून मोठा असतो, पिकल्यावर जरासा आळतो तो, दहा पाच दहा ग्राम वीस ग्राम कमी होतो.
होय. होय, हातात पण बसत नाही.
हे बघा हा फळ बघा केवढा मोठा आहे, दिसतंय का तुम्हाला व्हिडिओमध्ये? थांबा तुमच्या कॅमेरा समोर आणतो बघा, थांब
हे बाबांनी मी हार्ट हार्ट.
तुझा हात काढ, दिसतंय?
<laughs>
तर हे फळ पण सर्व अवेलेबल आहे इथे.
लय भारी आहे आंबा, हातात पण भेटत नाही बघा मग.
तुम्हाला सांगू, आता तुम्हाला सांगू हे, हे फळ कशासाठी घेतलेत मी, हे आमच्या खाण्यासाठी घेतलेत. बघा किती घेतलेत बघा, कमीत कमी दोन डझन आहेत ते, म्हणजे मन भरून खायचं मम्मी.
लय भारी.
एकदम. हा बघा, मी इकडे दाखव, तोंड दाखव. थोडासा अजून आंबा झाला की तोंडा एवढा होईल. तर दोन डझन आम्ही आमच्यासाठी घेतला. बघा हा आंबा बघा केवढूसा, आणि हा आंबा बघा. आता त्या पेटीतला एक आंबा दे काजल, ही पेटी उघडलेली आहे बघ, त्यातला एक आंबा दे. हा तुझ्या हातात आंबा ठेवा आणि हा एक आंबा दे. ह्याच्यातला कोणता पण आंबा दे, हा घे रँडमली. त्याच्या साईजमध्ये फरक वाटतो तुला?
हा मोठा आहे.
मोठा ना? तर हा वन नंबर म्हणतात, त्याला टू नंबर म्हणतात.
हा बघ केवढा.
हा सातशेवाला आहे. हा बघा, हा बघा, हा केवढा मोठा आहे बघा.
केवढा बघ.
आणि हे आमचे आंबे आहेत, हे हे आमचे खायचे आंबे आहेत मोठेवाले.
आमचे खायचे आंबे.
छान आहेत ना? आता बघ काजलच्या हातात हा आला ना, हा काप. पेटीतला पेटीत ठेव जरा, पेटीतला पेटीत आपण एक्सपेरिमेंट करूया. पेटीतला पेटीत ठेव जरा. ते पेटी सातशे सातशेवाले ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि तुला एक आंबा दिला, मला एक आंबा दे आम्ही कोणता तरी ह्याच्यातला.
हे बाराशे रुपये डझन आहे.
खालचे खालचे बघ कोणता जास्त पिकलेला आहे काय.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा हा बघ ऑरेंज कलरचा अवेलेबल झालेला आहे.
जाम ऑरेंज झालाय. नाही, हिरवा आहे.
नाही तिकडे बघा काजलला आम्ही तीन आंबे घेतलेले आहेत.
नाही नाही का.
आणि तुम्हाला एक सांगू, एक तुम्हाला हिशोब सांगतो बघा. मुंबईला जाल ना, मुंबईला हा जो आम्ही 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 जो घेतला ना आंबा खायला, हा कमीत लास्ट टू लास्ट ना एकदम मुलकीचे असतील दीड हजार तेराशे रुपये किलोला डझन देतील तुम्हाला.
होय.
सुरुवात ह्याचे दोन हजार अठराशे. चांगल्या चांगल्या दुकानात गेलात ना, जिकडे जास्त लाईट लावले तिकडे जास्त पैसा. दोन हजार रुपये डझन पण लावतील, दीड हजार रुपये दड पर्यंत लावणार.
जास्त पैसे.
मग कॅरेट घ्यायचं, कॅरेट त्यातले मी तीन खाल्लेले आहेत आणि हे तीन आता आम्ही तुम्हाला कटिंग करून दाखवूया. चल मी आतमध्ये कटिंग करून दाखवतो, पण किचनमध्ये चल. हे राहू दे आंबे तसेच, ओके. आणि आम्ही बघा भरपूर माल मागून ठेवला आहे. हे आम्ही पहिल्यांदा असं आंबे घेतलेत कारण ट्रस्टेड कोणतरी आपल्याला अवेलेबल झालेत जे चांगले आंबे देतात आहेत, बरोबर. आणि हे बघा हे अजून मोठे आंबे असे साईडला ठेवलेले आहेत आम्ही. ती बघा ती पेटी आम्ही संपवलेली आहे पूर्ण खाऊन, म्हणजे ह्याच्यातली एक पेटी आम्ही खाल्लेली आहे
हो. देवाच्या पुढ्यात सगळा प्रसाद ठेवलेला आहे आंब्याचा.
आंब्याचा प्रसाद. तर आता तुम्हाला लाईव्ह कटिंग करून दाखवूया सर्वात मोठा फळ, ते पण रत्नागिरीचा, आणि आतमधून कसा असेल ते पण दाखवूया ना.
हम्म.
हे आंबे असतील ना तर तुम्ही कमीत कमी असं पाच दहा मिनटं असं अर्धा तास असं पाण्यात ठेवलात ना तर बरं होईल. आता इकडे आम्ही
पाण्यात ठेवायची पण गरज नाही, एकदम गवतात पिकलेले आंबे आहेत.
हां, आणि हे ते पण सांगायचं, हे केमिकलमध्ये डुबवलेले नाही, ओके.
हा,
नाहीतर कोण कोण इथाईलमध्ये ते डुबवतात, काढतात आणि मग ते पिकवतात. तर
हे गवतात पिकलेले आंबे आहेत, ओरिजिनल एकदम.
ओके, तुम्हाला ज्या कॅमेरा जवळ घेऊन जातो म्हणजे तुम्हाला सुगंध येईल. वा, एकदम छान, एकदम मस्त. ज्यूस आलेला आहे काजलच्या हातात. वा वा, एकदम छान.
ताट ताट घेऊ काय?
हा.
घे ताट घे, चमचा घे, जेवायला बस आता मस्त व्यवस्थित.
इकडे एक आंबा कापलेला आहे, आता दुसरा आंबा आपण बघूया कसा आहे इकडे.
जर ह्याच्यात थोडं ठेव.
पहिला आंबा बघा एकदम. तुम्हाला एक सांगायचं आहे, कधी कधी दोन तीन आंबे खायला वाटतात, पण ह्याच्या हा तुम्ही एक किंवा दोनच खाऊ शकता बस, त्याच्या पुढे तुम्हाला ना एकदम हेवी होणार खायला.
होय.
म्हणजे हा ऑलमोस्ट एक आंबा मम्मी नव्वद शंभर रुपयाला पडतो आपल्याला.
हो.
हा काय तर बरोबर ना?
हम्म.
पण आंब्याच्या सीझनला तर आंबे खाल्लेच पाहिजे. ह्या पूर्ण पाच दहा मिनिटं डेडिकेट केला आम्ही आंब्यासाठी, कारण ती क्वालिटी तेवढी आहे. मी आपण जर प्रमोट करायला कोणती गोष्ट घेतली तर ती क्वालिटीवाली असणार, बरोबर.
बरोबर.
लास्ट टाइम आमरसचे टीन विकले होते ना मी, तुम्ही अमाऊंट विचार नाही करू शकत की कितीचं सेल झालं होतं ते.
हा. होय.
पंचवीस तीस पहिल्या दिवसा हजार, पहिल्या दिवसाला, दुसऱ्या दिवशीला पण तेवढाच हजाराचं, एवढं क्वालिटी होती त्या आमरसला. पण तशा क्वालिटी ह्या वे नाही म्हणून आपण नाही, पण आपल्या बाटल्या तेवढेच. आता आप-, आमच्या ह्या वेळीच्या प्रोडक्शन बाटल्या, बाटल्यांचं प्रोडक्शन दीड हजार होणार आहे. दीड हजार बाटल्या आमरसच्या बाटल्या जे तुम्ही इकडे घेऊन जाता ना दोनशे रुपयाला, ते दीड हजार प्रोडक्शन.
होय.
आणि यावेळी बघा, हां थोडंसं दाखवा इकडे काय निघालेलं आहे बघा. हे हां असं निघतं बघा, म्हणून तुम्हाला लाईव्ह दाखवतोय, पण हे पण चविष्ट आहे तेवढं.
तो थोडासा असतो. होय, ते चांगले
चांगले आहेत ते.
हां आता बघा, आता तुम्हाला दाखवतो, हे जे काजलने काढलेलं आहे ना तोच मी घेतो, तुम्हाला एक एक घ्यायचा.
चांगले लागतात. हा.
तर बाकी सर्व बघा एकदम व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला हे सांगतो, जर तुम्ही कोळी पण घेतला ना मी तरी तुमचं मन भरेल याच्यात.
होय. एकदम पोट भरतो वाट्याने पण.
हो ठीक आहे, ते कुठे गेलं काढलेलं ते मी घेतो. मग काजल तू एक घे कोणता पण, आणि मम्मी तू एक घे. आपण लाईव्ह जर टेस्ट करून सांगूया की कसा लागतं सांगा. थ्री, मम्मीने पण तोच वाला घेतला बघा.
होय.
ओके थ्री. आणि हा जरा जरा वरती असतो बघा, असा ना तुम्ही हाताने पण असा तो वरती काढू शकता बघा, तो निघतो.
हम्म.
कसं
हा.
काय हा आंबट आहे?
हम्म.
हम्म. मस्त.
आंबा पोळी.
हा मी म-, तेच सांगत होतो, काजलला बोललो.
सकाळी बोललेला तू, आमरस सारखाच टेस्ट आहे.
हम्म आता आपल्याकडे आमरसची क्वालिटी कशी एकदम छान आहे ना, तो आंबा खाल्ल्यावर असंच वाटतं की आपण आमरस खातोय की काय.
हम्म.
एकदम सुंदर, एकदम सुंदर.
खूप मस्त आहे.
तुम्हाला असंच वाटतं की मी एक, एक कॅरेट आप-, आमच्यासाठी असंच घेईल न काय चेक करता. मी किती चेकिंग करतो तुम्हाला पण माहिती आहे. मग तेच घ्या तुम्ही, ते सातशेवाले नऊशे हजार रुपयाला डझन असतात बाहेर, ते तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. तर आंबे एकदम सुंदर, एकदम छान आहे.
मस्त.
आता आम्ही संपवतो, तुम्ही पण या आमच्यासोबत आंबे खायला. उचला एक एक घ्या काजल, एक एक घे परत.
जेवण वाढल्यावर जेवणासोबत.
हां.